हरिवंश राय बच्चन जी की कविता मैं पेश करता हूं, आप भी मुझे साथ दें। लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। नन्हे चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है। नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है। मन का विश्वास रगों में सांस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है। आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, सिंधु में भी समंदर में, डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है। मिलते नहीं सहजी मोती गहरे पानी में, मिलते नहीं सहजी मोती गहरे पानी में, मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती। कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। और आखिरी पद आप सबके लिए बहुत इंपॉर्टेंट है। कुछ बच्चे, एक आ, बात बताता हूं, जब एस एस सी का रिजल्ट लगता है तो कुछ बैड न्यूज आते हैं, इसने कुछ कुछ कर ली, इसने आत्महत्या कर ली, तो कमजोर दिल वाले होते हैं। तो असफलता जीवन में आए भी तो डरना नहीं। और वो एस एस सी एक बार फेल भी हुआ तो उसमें मायूस होने का कारण नहीं, क्योंकि सुशिक्षित बेरोजगार बहुत है। एक एक बरस तो आपका ऐसा ही चला जाता है, तो उसमें कुछ दिक्कत नहीं है। लेकिन जिस माँ बाप ने आपको पाल पोस कर बड़ा किया है, उनके दिल पर क्या बीतती होगी, इसका कभी ख्याल किया है आपने? तो आप सबके लिए आखिरी पद बहुत इंपॉर्टेंट है. अगर कोई फेल भी हो जाता है, मैं नहीं चाहता कोई फेल हो, सबके लिए शुभकामनाएं रखता हूं मैं, सब अच्छे मार्क नंबर मिलाकर पास हो, लेकिन कोई फेल भी हो जाता है तो उसमें मायूस नहीं होने का. तो आप सबके लिए आखिरी पद बहुत इंपॉर्टेंट है. असफलता एक चुनौती, इसे स्वीकार करो. असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तो, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बगैर ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. धन्यवाद. विवेकानंदांची जयंती, सॉरी, युवा दिन कधी साजरा होतो माहिती आहे? युवा दिन, युथ डे. युथ म्हणजे युवक.
युथ डे वर्षातून दोनदा साजरा होत असतो. इंडियामध्ये विवेकानंदांच्या जयंतीला त्याच दिवशी अजून एक महान व्यक्तीची जयंती येते, आपल्याला माहिती असेल. कोण? राजमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती कधी असते? बारा जानेवारीला. आणि हा बारा जानेवारी हाच इंडियामध्ये युथ डे किंवा युवक दिन म्हणून साजरा होतो. तसा वर्ल्ड युथ डे हा जो आहे तो बारा ऑगस्टला साजरा होत असतो. जागतिक युवा दिन जो आहे तो बारा ऑगस्टला असतो. इंडियामध्ये आपण बारा जानेवारीला का साजरा करतो याचं कारण कळेल का? स्वामी विवेकानंदांच्या जयंतीलाच का साजरा केला जातो, याच्या मागे काही कारण आहे, सांगता येईल कोणाला? तर स्वामी विवेकानंद हे फक्त किती वर्ष जीवन जगले? ज्ञानेश्वर किती वर्ष जीवन जगले नाही माहिती. पण कमी आयुष्यामध्ये त्यांनी काय काय इतिहास करून गेले जो अजरामर राहील असे विचार आहेत त्यांचे. तर स्वामी विवेकानंद हे फक्त चाळीस वर्ष जीवन जगले, परंतु त्यांनी युवकांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी जे काही प्रेरणादायी विचार ठेवले ते अनंत काळ येणाऱ्या नवीन पिढ्यातील युवकांना प्रेरणा देत राहतील, येणाऱ्या नवीन पिढ्यातील विद्यार्थ्यांना प्रेरणा देत राहतील असे त्यांचे विचार आहेत. आणि म्हणून त्यांची जयंती ही युवा दिन म्हणून साजरी केली जाते. सर्वांचं इकडे लक्ष असू द्या. स्वामी विवेकानंदांची जयंती युवा दिन म्हणून साजरी केली जाते. तर स्वामी विवेकानंदांचे जे काही विचार आहेत त्यातले अनमोल विचारांपैकी थोडेसे विचार मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. स्वामी विवेकानंदांचं एक स्लोगन आहे, एक सुविचार आहे युवकांसाठी, arise, awake and stop not till the goal is reached. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही. अथक परिश्रम करा, मेहनत करा आणि आपलं लक्ष हासिल करा. विवेकानंदांनी हे पण सांगितलं आहे, हे विश्व एक व्यायामशाळा आहे आणि आपण सर्व येथे कशासाठी आलो आहोत? व्यायाम करण्यासाठी. त्यांच्या सांगण्याचा उद्देश हा नाही की आपणा सर्वांना मल्ल व्हायचं. त्यांच्या सांगण्याचा व्यापक अर्थ असा आहे, आपल्याला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे. मग शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे किंवा व्यायामशाळेतच गेलं पाहिजे असं काही नाही, कारण हे विश्व एक व्यायामशाळा आहे.
तर त्यांच्या सांगण्याचा अर्थ असा आहे, हे विश्व एक व्यायामशाळा आहे, याचा अर्थ बाहेरच्या जगामध्ये तुम्हाला शारीरिक श्रम करण्याची गरज आहे आणि त्यासाठी पडेल ते काम करायची सवय आपण लावली पाहिजे. आज महाराष्ट्राचं नाव बदनाम झालं आहे, मराठी माणूस काम चुकार आहे, मराठी माणूस काम करत नाही, मराठी माणूस फक्त पाट्या टाकण्याचं काम करतो, सांगितलं तेवढंच काम करतो. हा जर कलंक खोडायचा असेल तर आपण अंग झोकून काम करायची सवय लावली पाहिजे, पडेल ते काम करायची सवय लावली पाहिजे. त्यातून आपल्या शारीरिक क्षमता विकसित होतील. आजकाल काय झालं की प्रत्येक घरामध्ये एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगी असते, खूप लाडात वाढलेले असतात. त्यांना आई वडिलांनी काम सांगितलं त्यांना काम करण्याची लाज वाटते किंवा काम करण्याची सवय नसते. तुम्हाला नसेल काम करायचं नका करू, परंतु कोविडसारख्या महामारीपासून स्वतःचा बचाव करायचा असेल, स्वतःला निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठलं पाहिजे. जॉगिंग करा, रनिंग करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, योगासनं करा, प्राणायाम करा, मैदानी खेळ खेळा, शेतात काम करा. जिथे जे काही शारीरिक श्रम असतील ते काम करायला अंग झोकून काम करा, मन लावून काम करा, जेणेकरून दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम निथळेल. एवढे शारीरिक श्रम आपले प्रत्येकाचे झाले पाहिजे आणि रोज झाले पाहिजे. त्यातून तुमच्या शारीरिक क्षमता विकसित होतील. आणि ही काम करण्याची सवय जर तुम्ही लावली तर महाराष्ट्राचं जे नाव बदनाम होतंय ते होणार नाही. आज मला दुर्दैवाने सांगावं लागतं की आमच्या शेतामध्ये जे बेदाणा प्रकल्पासाठी इथं मजूर मिळत नाही, तर ते पुतण्याने इकडून आणले, ते एम पीमधून मजूर आणले. ते बिचारे पडेल ते काम करता, रा पाहिजे तसं म्हणजे कुठल्याही सर्वाईव्ह होतात कुठल्याही वातावरणामध्ये, त्यांना सर्दी पडसं खोकला काही येत नसतं. आमचे युवक काय करतात, कट्ट्यावर बसतात आणि राजकारणाच्या गप्पा जोडतात. राजकारणी त्यांचा गैरवापर म्हणजे मिसयूज करून घेतात आणि काम झाल्यावर सोडून देतात. तर आत्मनिर्भर बनायचं जे आत्ता मी व्याख्यान दिलं ते समजलं आहे सर्वांना व्यवस्थित? तर त्या दृष्टीने स्वतः जागृत व्हा, स्वतः काम करा, स्वतः व्यस्त राहा, हेच तुम्हाला सांगणार आहे मी माझ्या व्याख्यानामध्ये. तो शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी काय केलं पाहिजे आपण? काहीच काम नसेल तर व्यायाम करा, योगासनं करा, प्राणायाम करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, या सगळ्या ॲक्टिव्हिटी ज्या असतील त्या करा आणि काम करायला लाजू नका, शेतात काम करायला लाजू नका.
त्यातून शारीरिक क्षमता तुमच्या विकसित होतील. दुसरी गोष्ट, मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपला आपल्या मनावरती, आपल्या इंद्रियांवरती ताबा असला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगतो. काम, कामना, इच्छा, क्रोध, लोभ, मोह, मत्सल मत्सर, द्वेष, आळस, नैराश्य, उदासी यांना मनातून हद्दपार करा. नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा, कार्यतत्पर राहा, स्वतःला चांगल्या कामामध्ये व्यस्त ठेवा, चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. मित्रांनो, ईश्वराने आपणा सर्वांना उदंड आयुष्य दिलेलं आहे, परंतु या संपूर्ण आयुष्यातला फक्त एकच क्षण आपल्या हातात आहे. सांगता येईल कोणता? एकच क्षण आपल्या हातात आहे. किती क्षण वाया घालवला तुम्ही? कोणता क्षण? अरे किती क्षण वाया घालवताय तुम्ही? कोणता क्षण आपला? हा, शिक्षण नाही, क्षणाला शिक्षण नका म्हणू. वर्तमानातला एक क्षण आलं का लक्षात? वर्तमानातला क्षण गेला तो भूतकाळ इतिहास जमा झाला, येणारा भविष्यकाळ आपल्याला माहिती नाही. मग हा वर्तमानातला प्रत्येक क्षण तुम्ही कसा जगतात, कसा विचार करतात, त्या विचाराला कसं कृतीत आणतात, कसं आचरणात आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. म्हणून सांगणं एवढंच आहे की नेहमी चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा. कारण कृतीविना विचार वांजोटे असतात. तर ते फक्त विचार करत बसू नका, तो विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा. जे काय मी व्याख्यान आता दिलंय यावरती थोडंसं आचरण सुरू करा तुम्ही. आलं का लक्षात? घरी गेल्या गेल्या आई वडिलांना मदत करा, भावंडांना मदत करा, शेतात काम करा, काहीतरी ॲक्टिव्हिटी करून दाखवा. हे आचरण झालं तुमचं. आलं लक्षात? फक्त विचार कर, इथं ऐकलं आणि तिकडे सोडून दिलं असं नका, ते आचरणात आणलं पाहिजे. माझं मूळ गाव आहे काजी सांगवी.